नमस्कार, मी डॉक्टर Shriram Kulkarni आणि आपण बघताय आरोग्याचं बोलू काही. आज वीस नोव्हेंबर. आजचा दिवस जागतिक मूळव्याध दिवस म्हणून साजरा केला जातो. आपल्यापैकी अनेकांना आयुष्यात एकदा तरी मूळव्याध किंवा संडास संबंधी तक्रारी ह्या होतात. आपल्या चुकीच्या जीवनशैलीमुळे असेल किंवा आपल्या आहारातील म्हणजे आहार विहार खाण्यातील किंवा आपल्या ज्या रोजच्या सवयी आहेत त्या थोड्याफार चुकीच्या गोष्टी झाल्यामुळे आपल्याला मूळव्याधचा त्रास हा होतोच. तर मूळव्याध म्हणजे नेमकं काय? तर गुदद्वार म्हणजे संडासच्या जागेला सूज येणे, वेदना आणि कधीतरी रक्तस्राव होतो. त्याच्यामध्ये तीन चार प्रकार आपण बघितले जातात. म्हणजे पहिली सुरुवातीला हाताला गाठ लागते, संडास करताना गाठ बाहेर येते व ती परत आतमध्ये जाते. तिसऱ्या स्टेजमध्ये गाठ बाहेर येते आणि ती बोटाने आत ढकलावी लागते. तर चौथ्या स्टेजमध्ये मूळव्याधची जी गाठ आहे ती आतमधून जी बाहेर येते ती आतमध्ये जात नाही, परत बोटाने आत जात नाही. तर ह्याच्यामध्ये शौच करताना म्हणजे संडास होताना खूप दुखतं, वेदना होतात, रक्तस्राव होतो, जळजळतं. ही मूळव्याधची मेन लक्षणं आपण सांगितलेली आहेत. मूळव्याध हा असा आजार आहे की तो आपण त्याविषयी आपण बोलत नाही. म्हणजे अगदी मित्र मित्र सुद्धा मूळव्याधचा त्रास एकमेकांना शेअर करत नाहीत, तर घरच्यांना किंवा डॉक्टरांना तर दूरचीच गोष्ट. पण मूळव्याधचा त्रास हा अंगावर कधीच काढू नये. जरी हा आजार सामान्य असला तरी त्याचा इलाज मात्र योग्य ठिकाणी योग्य वेळी करणं खूप गरजेचं आहे. तर ह्या मूळव्याध जागतिक मूळव्याध दिनाचा मेन हेतू काय? तर ह्या आजाराविषयी जागरूकता करणे, ज्या चुकीच्या समजुती ज्या लोकांमध्ये आहेत त्या समजुती दूर करणे आणि वेळीच योग्य वेळीच उपचार घेण्यासाठी पेशंटना किंवा त्या मूळव्याधग्रस्त पेशंटना एक सल्ला देणे, जागरूक करणे. मूळव्याधची मुख्य कारणं काय आहेत? तर सततची बद्धकोष्ठता, म्हणजे अनेक लोकांना पोटच साफ होत नाही, कधी पण बघील तर अं, पोट साफ होत नाही, त्यांची तक्रार असते. त्यानंतर पाणी पाणी कमी पिणे, पाणीचं प्रमाण जर कमी झालं तरी सुद्धा कॉन्स्टिपेशन म्हणजे संडास साफ न होणे हा त्रास होतो. त्यानंतर बैठं काम, मग ते ड्रायव्हरचं काम असेल किंवा ड्राय जे लोक ड्रायव्हिंग फार करतात ते असतील किंवा ऑफिसमध्ये काम करणारी माणसं असतील किंवा अशी लोक की ज्यांना संडासला जायचं वेळ येते किंवा संडास होत असते पण त्यांना त्यावेळी संडासला जाता येत नाही. मग पोलीस असतील, शिक्षक असतील किंवा कुठल्याही ऑफिसमधले काम करणारी माणसं असतील की ज्यांना त्या वेळेला संडासला जाता येत नाही, तर अशा वेळेला संडास न गेल्यामुळे सुद्धा मूळव्याधचा त्रास होऊ शकतो. त्यानंतर अतिशय तिखट, मसालेदार मिरची चे पदार्थ खाणे, कमी फायबर, आहारामध्ये फायबरचं प्रमाण कमी असणे, तसेच गरोदरपणा, गरोदर गरोदरपणा सुद्धा एक मूळव्याधचं एक मुख्य लक्षण किंवा मुख्य कारण सांगितलेलं आहे.
त्यानंतर लठ्ठपणा. लठ्ठपणा ज्यांना असतो त्यांना सुद्धा कॉन्स्टिपेशनचा त्रास होतो आणि त्याचं पुढे मूळव्याधमध्ये रूपांतर होतं. तसंच जोर लावून संडास करणे, संडासला जर जोर लावला तर अशा वेळेला सुद्धा मूळव्याधचा त्रास होण्याची शक्यता खूप जास्त असते. तर आपण काय केलं पाहिजे? तर खूप पाणी, दिवसातनं तीन चार लिटर पाणी पिणं गरजेचं आहे. सलाड खाणे म्हणजे काकडी असेल, टोमॅटो, गाजर असे पदार्थ आपण जेवणामध्ये पहिलं घेणं खूप गरजेचं आहे. कमीत कमी तिखट, नॉनव्हेज, मसालेदार पदार्थ खाणं. तसंच सीड्स बाथ म्हणजे गरम पाण्यामध्ये शेक घेणं हे सुद्धा खूप चांगलं आरामदायी एक उपचार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शौचाला जाताना कधी जोर लावू नये. जेवढा जोर दिला जाईल तेवढा मूळव्याध होण्याचे चान्सेस खूप राहतात. मूळव्याधीचं पहिलं निदान करणं खूप गरजेचं आहे. निदान झाल्यानंतर त्याची उपचार पद्धती कशी करता करता येईल हे आपले फॅमिली डॉक्टर किंवा मूळव्याधमधील तज्ज्ञ डॉक्टर आपल्याला समजावून सांगतील. त्यामुळे ह्या जागतिक मूळव्याध दिनाच्या निमित्ताने जे हा व्हिडिओ बघतायत त्यांना किंवा त्यांच्या मित्रपरिवारामध्ये कोणालाही मूळव्याधचा त्रास असेल तर त्यांनी निसंकोचपणे आपल्या डॉक्टरांचा, आपल्या फॅमिली डॉक्टरांचा किंवा आपल्या फॅमिली डॉक्टरांच्या सल्ल्याने तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेऊन मूळव्याधावरती विजय मिळवणं हे खूप गरजेचं आहे. अनेक लोकांचा असा समज असतो की मूळव्याध एकदा झाला की तो वारंवार होत राहतो किंवा त्याचं ऑपरेशन झालं तर तो परत कधीच होत नाही. तर हे चुकीचं आहे. मूळव्याधमध्ये काळजी घ्यावीच लागते आणि ऑपरेशन झाल्यानंतर परत जर चुकीच्या काही गोष्टी आपण घे घडल्या, जसं की कॉन्स्टिपेशन वारंवार होत असेल, खाण्यामध्ये आपण पथ्य पाळत नसू, तर मूळव्याध परत होण्याची शक्यता असते. त्यानंतर औषध लागलं लावलं की लगेच मूळव्याधची गाठ निघून जाते, तर असं नाही. त्याला प्रॉपर इलाज योग्य ठिकाणी करणे खूप गरजेचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि आपल्या आरोग्याची काळजी घ्या. धन्यवाद.